केंद्रीय वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांनी सार्वजनिक क्षेत्रातल्या बँकांच्या कामगिरीचा घेतला आढावा. PM आवास योजनेसह इतर सरकारी योजनांसंदर्भातल्या बँकांच्या कामगिरीचं केलं मूल्यमापन. लॅटरल एंट्री म्हणजे निर्धारित कालावधीसाठी कंत्राटी पद्धतीनं सरकारी विभागांमध्ये तज्ज्ञांच्या नियुक्तीसंदर्भात काँग्रेसचा ढोंगीपणा उघड, माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांची टीका. कोलकाता डॉक्टर अत्याचार प्रकरणातला मुख्य आरोपी संजय रॉय याच्या पॉलिग्राफी चाचणीला स्थानिक न्यायालयाची मंजुरी. महिलांना सुरक्षा देण्यात पश्चिम बंगाल सरकार अपयशी, हे राज्य महिलांसाठी सुरक्षित ठिकाण नाही, पश्चिम बंगालचे राज्यपाल CV आनंद बोस यांची टीका. लाडकी बहीण योजनेची रक्कम वाढत जाईल असं सांगून बहिणी लखपती झालेल्या पाहायच्या असल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं प्रतिपादन. बहीण भावाचं नातं अधिक दृढ करणारा रक्षाबंधनाचा सण आज देशभरात होतोय साजरा. शालेय विद्यार्थिनींसोबत पंतप्रधानांचं रक्षाबंधन, राज्यात नारळी पौर्णिमेचा उत्साह. आणि सिन्नरहून मुंबईकडे निघालेला दुधाचा टँकर कसारा घाटातल्या दरीत कोसळून 5 जणांचा मृत्यू, तर आचऱ्याच्या समुद्रात मच्छीमार नौकेला जलसमाधी, 3 जण मृत्युमुखी.